नमस्कार. सध्याच्या धावपळीच्या जीवनात निरोगी राहण्यासाठी आणि लहान सहान आजारांपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे आपली रोगप्रतिकार शक्ती. तुमची रोगप्रतिकार शक्ती मजबूत असेल तर कोणताही विषाणू किंवा बॅक्टेरिया तुमच्यावर सहज हल्ला करू शकत नाही. पण ही शक्ती वाढवायची कशी? रोजच्या आहारात काही खास सुपरफूड्सचा समावेश करून. आज आम्ही तुम्हाला असे पाच शक्तिशाली सुपरफूड सांगणार आहोत जे तुमच्या रोगप्रतिकार शक्तीला एक नवी ऊर्जा देतील. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, लिंबूवर्गीय फळे. व्हिटॅमिन सीचा पॉवर हाऊस. आपल्या यादीतील पहिले आणि सर्वात महत्त्वाचे सुपरफूड आहे लिंबूवर्गीय फळे. म्हणजेच संत्री, लिंबू, मोसंबी, द्राक्षे या फळांमध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असते. व्हिटॅमिन सी पांढऱ्या रक्तपेशींच्या निर्मितीस मदत करते, ज्या शरीरात संसर्गाशी लढतात. आपले शरीर व्हिटॅमिन सी स्वतःहून तयार करू शकत नाही, त्यामुळे रोजच्या आहारात लिंबू पाणी, ताज्या फळांचा रस किंवा साधे लिंबूवर्गीय फळ खाणे खूप आवश्यक आहे. हे सुपरफूड तुमची रोगप्रतिकार शक्ती त्वरित वाढवते. दुसरे सुपरफूड म्हणजे भारतीय स्वयंपाकघरातील सोन्यासारखा मसाला म्हणजेच हळद. हळदीमध्ये करक्यूमिन नावाचे एक शक्तिशाली संयुग असते. हे केवळ हळदीला त्याचा पिवळा रंग देत नाही, तर ते दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. हळद जुन्या जखमा लवकर भरण्यास मदत करते आणि शरीरातील सूज कमी करते. रोज रात्री झोपण्यापूर्वी हळदीचे दूध पिणे हे रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याचा सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय आहे. नंबर तीन, लसूण. तिसरे सुपरफूड आहे लसूण. चवीला तिखट आणि उग्र वासाचा असला तरी लसूण एक उत्कृष्ट नैसर्गिक अँटिबायोटिक आहे. लसणामध्ये ॲलिसिन नावाचा घटक असतो, जो रोगप्रतिकार शक्ती वाढवतो आणि सर्दी खोकल्यासारख्या सामान्य संसर्गाशी लढण्यात मदत करतो. कच्चा किंवा थोडा शिजवलेला लसूण आहारात नेहमीच घेतल्यास रक्ताभिसरण सुधारते आणि हृदय देखील निरोगी राहते. नंबर पाच, बदाम. बदाम हे व्हिटॅमिन ई चा खजिना आहे. व्हिटॅमिन ई एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे, जे शरीरातील पेशींचे नुकसान होण्यापासून संरक्षण करते. बदामामध्ये हेल्दी फॅट्स आणि फायबर देखील असतात, जे संपूर्ण आरोग्यासाठी उपयुक्त आहे. रोज सकाळी भिजवलेले किंवा मूठभर बदाम खाणे हे तुमच्या रोगप्रतिकार शक्तीसाठी एक उत्तम गुंतवणूक आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कुटुंबाची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करा आणि अशाच आणखी आरोग्यदायी माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी खा, आनंदी राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.